आज इकडे आज या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये हा शिवसेनेचा पार पडतोय आणि त्याच्यासाठी मी उपस्थित आहे, पाहून अतिशय आनंद झाला. कारण बरोबर पावणे दोन वर्षापूर्वी, म्हणजे सत्ता पालट व्हायच्या जस्ट थोडे दिवस पूर्वी इथेच आपला युवा सेनेचा कार्यक्रम झाला होता. युवा सेना शिवसेना असा एकत्रित कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी तर आपली सत्ता होती, आपले मुख्यमंत्री होते, अनेक मंत्रिपद आपल्याकडे होती आणि एवढं सगळं असताना सुद्धा त्यावेळेला जेवढी गर्दी झाली नव्हती त्याच्या दुप्पट गर्दी ही आज आपल्या या मिरजच्या शिवसेनेने युवा सेनेने करून दाखवलेली आहे. आणि म्हणून आणि म्हणून विभूती साहेब, तुम्ही म्हणालात गद्दारी झाल्यामुळे सांगलीच्या शिवसेनेला फरक पडला नाही, दहा पंधरा टक्के लोक इकडे तिकडे गेले असतील. मला तर असं वाटतं गद्दारी झाल्याच्या नंतर शिवसेना दोन पावलं मागे सोडा, दहा पावलं पुढे निघून गेली. कारण आधी आपल्याकडे या मिरजमध्ये फक्त सातपुते साहेब होते, आता जाधव साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे ताकद वाढली की नाही. आधी आपल्याकडे युवा सेनेची सगळी जुनी टीम होती, आता ऋषिकेश सारखा एक नवीन चांगला गडी आलेला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये मिरजमध्ये शंभर टक्के शिवसेनेची ताकद वाढणारच आहे. आणि मेळावा संपल्यानंतर सर आपल्याला काही लोकांना भेटायचंय, अजून आपली ताकद वाढणार आहे येत्या दिवसांमध्ये. त्यामुळे जसं चित्र या सांगली जिल्ह्यामध्ये आहे तसंच चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार झाल्यानंतर शिवसेना नाव आणि चिन्ह हे गद्दारांना दिल्यानंतर ज्या भाजपला वाटत होतं आता शिवसेना संपली, शिवसेनेकडे उरलं काय, अमुक नेता गेला, तमुक आमदार गेला, अमुक खासदार गेला, आता उद्धव साहेब एकटे पडले. आजचा हा मेळावा आणि केवळ एका युवा सेनेच्या कार्यकर्त्याच्या सोबत एवढी मोठी जर ताकद उभी असेल तर ज्या दिवशी खुद्द उद्धव ठाकरे साहेब मिरजेत येतील त्यावेळचं चित्र काय असेल हे मला वाटतं आपल्या विरोधकांना समजलं पाहिजे. त्यांना वाटत होतं सगळ्यात आधी काय केलं तर आपला पक्ष फोडला, मग चिन्ह काढून घेतलं, मग नाव काढून घेतलं, आमदार चोरले, खासदार चोरले. मग वाटलं अरे आता उद्धव साहेबांकडे राहिलं काय, कोणाला सोबत घेऊन उद्धव साहेब बाहेर पडणार? पण त्या मूर्खांना एवढं कळत नाहीये. साधारणतः तीन आठवड्यापूर्वी सर उद्धव साहेबांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय. कल्याण लोकसभेपासून सुरुवात केली. जिकडे गद्दारीची सुरुवात झाली त्याच कल्याण लोकसभेपासून उद्धव ठाकरे साहेबांनी महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात केली आणि त्या दौऱ्याचा भाग होण्याची एक संधी मला देखील मिळाली. नेहमी सोबत असलेले आमदार, खासदार, मंत्री यावेळी सोबत नव्हते, पण यावेळी हजारोंच्या नाही लाखोंच्या संख्येने जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत रस्त्यावर उतरलेली. गेल्या आठवड्यात रायगडचा दौरा झाला, आपण साऱ्यांनी टीव्हीवर पाहिलं असेल. खरं तर एका विधानसभा मतदारसंघात तीन तीन सभा झाल्या, एक विधानसभा मतदारसंघात तीन तीन सभा उद्धव ठाकरे साहेबांच्या झाल्या, तरी प्रत्येक सभा ही किमान पंधरा ते वीस हजारांची होती. दोन दिवसापूर्वी कोकणात दौरा झाला, संध्याकाळी कणकवलीची सभा आपण साऱ्यांनी पाहिली असेल. बाकीच्या ठिकाणी सगळे मतदारसंघ हे तर शिवसेनेचे बालेकिल्ले आहेतच, पण जो एकमेव मतदारसंघ जो गेल्या अनेक वर्षापासून आपण परत एकदा जिंकू शकलो नाहीये, त्या कणकवलीमध्ये सुद्धा पंधरा वीस पंचवीस हजाराची सभा जर उद्धव ठाकरे साहेबांची होत असेल तर मिरज तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतो की मिरज यावेळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या कोट्याला घ्यायला हवा, त्यावेळेला माझी आपल्याला विनंती आहे की ही सीट आपल्याला का असावी याचा होमवर्क देखील आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. माझ्या आधी बोलताना मला वाटतं तालुका प्रमुखांनी मांडणी केली, गेल्या अनेक निवडणुकांमध्ये आपल्याला किती किती मतं मिळाली आणि ऐनवेळी कशी आपली युती असल्या कारणानं तिकडे भाजप लढली. पण मला वाटतं हे आता सगळं इतिहासात जमा आहे. आधी काय घडलं, कोण कुठून लढलं, कोणा कुठे काय झालं, मला वाटतं आता या सगळ्या इतिहासातल्या गोष्टी आहेत. आता आपल्याला भविष्याच्या बद्दल बोलावं लागेल, कारण भविष्याबद्दल बोलत असताना आधीची राजकीय समीकरणं आणि आताच्या राजकीय समीकरणांमध्ये जीवन आसमानाचा फरक पडलेला आहे, जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. आधी असे अनेक लोक होते जे काही ना काही कारणास्तव शिवसेनेपासून लांब असायचे. शिवसेना नाव ऐकलं की नको बाबा, शिवसेनेला मतदान नको, शिवसेना जर उद्या शिवसेनेचा आमदार निवडून आला तर अमुक होईल. काही असे धर्म होते जे शिवसेना नाव ऐकल्यावर विरोधात कोणी असेल त्याचंच बटन दाबायचे.
पण ज्या दिवसापासून उद्धव ठाकरे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ज्या पद्धतीने त्यांनी अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोविड सारख्या महासंकटात सुद्धा कोणत्याही जातीमध्ये कोणत्याही धर्मामध्ये दंगल कधी घडू दिली नाही, कोविडच्या त्या संसर्गापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्याची काळजी घेत असताना कोणत्याही जातीमध्ये कोणत्याही धर्मामध्ये कधी भेदभाव केला नाही. हा अमुक जातीचा आहे ह्याला रेमडेसिवीर द्या, हा अमुक जातीचा आहे ह्याला रेमडेसिवीर देऊ नका, असं कुठे झालं का? अडीच वर्षामध्ये एक तरी दंगल घडली का उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना? आपल्या मिरजेत तरी एक तरी किस्सा घडला का? पण जसं सरकार बदललं तसं मुद्दामून कुठेतरी चितवण्याची सी काय सगळे प्रकार चालू आहेत हे देखील जनता पाहते. आणि म्हणून मी म्हणतो समीकरण आता बदललेली आहे. आधीच्या काळामध्ये केवळ कट्टर मराठी आणि कट्टर हिंदुत्ववादीच शिवसेनेला मतदान करत होते, पण आजच्या काळामध्ये आता जेव्हा कधी निवडणुका होतील तेव्हा जाती धर्म भेदभाव सगळे विसरून ज्या ज्या लोकांना या देशामध्ये लोकशाही टिकवायची आहे तो प्रत्येक व्यक्ती उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीमागे उभा. आणि म्हणून मी सांगतो की जुने निकाल काय होते त्याच्याबद्दल आता जास्त चर्चा न करता आता जर आपण मिरज विधानसभा मतदारसंघ मागणार असू तर तो आपण जिंकणार कसा याचं गणित आपल्याला आखावं लागेल. मी म्हणालो तसं जनतेच्या मनामध्ये आपले नेते आहेत. जर जनतेच्या मनामध्ये आपले नेते नसते, उद्धव ठाकरे साहेब नसते, तर सत्ता पालट झाल्यानंतर सुद्धा शिवसेनेतनं पन्नास गद्दार स्वतःसोबत घेतल्यानंतर सुद्धा, राष्ट्रवादी पक्ष फोडल्यानंतर सुद्धा सुद्धा दोनशे दहा आमदार सत्तेमध्ये असल्यानंतर सुद्धा या लोकांना राज्यभरामध्ये जिल्हा परिषदा, नगरपंचायता, महानगरपालिकांच्या निवडणुका घ्यायला भीती वाटली नसती. त्यामुळे दोनशे दहा दोनशे वीस आमदार सोबत असून सुद्धा सरकारच्या मनामध्ये भीती आहे की निवडणुकांना जर सामोरे गेलो तर शंभर टक्के जनता ही उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभी राहील, म्हणून हे लोक निवडणुका घ्यायला तयार नाहीत. आणि अशा अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये जर मी परत एकदा सांगतो, आपल्याला मतदारसंघ मागायचा असेल तर आपल्याला आपली तयारी दाखवायला लागेल. तयारी दाखवायची म्हणजे काय, संघटनात्मक तुम्ही किती खालपर्यंत पोहोचलेला आहात ते जनतेच्या मनामध्ये आहे, उद्धव साहेब आहेत, पण जनतेपर्यंत पोचायला आपण काय काय मेहनत करतोय, संघटना आपण किती खालपर्यंत रुजवली आहे हे जिल्हा प्रमुख साहेब आपल्याला उद्धव साहेबांना दाखवायला लागेल. आज अतिशय चांगले उमेदवार आपल्याकडे आहेत. शेवटी उमेदवारी कोणाला द्यायची हे वानगुडे पाटील सर आहेत, वरिष्ठ नेते आहेत, उद्धव ठाकरे साहेब शेवटचा निर्णय घेतील वगैरे वगैरे. उमेदवार कोणी असो त्याला निवडून कसं आणणार हे गणित आपल्याला दाखवायला लागेल. आज मुंबईमध्ये गेले तीस वर्षापासून केवळ आणि केवळ शिवसेनेचा मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकत आलेला आहे आणि यामागे अनेक महत्त्वाची कारणं आहेत. त्यामध्ये आपलं नेतृत्व आहे, शिवसेनेचं काम आहे, पण तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेनेची संघटनात्मक बांधणी देखील आहे.
आज शिव आज तुम्ही मुंबईमध्ये कुठेही फिरलात, बोरिवलीपासून ते कुलाब्यापर्यंत अगदी कुठेही फिरलात, कुठल्याही गल्लीमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला शिवसेनेची शाखा सापडेल. त्या शाखेच्या माध्यमातून कधीही संध्याकाळी गेलात तरी लोक उपयोगी कामं सुरू असतात. आणि म्हणून मुंबईमध्ये एखादा मतदार विचार करत नाही की मी कोणत्या भागातून आलो, मी पश्चिम महाराष्ट्रातून आलो, मी मराठवाड्यातून आलो, मी विदर्भातून आलो, मी उत्तर महाराष्ट्रातून आलो, मी कोकणातून आलो. मुंबईमध्ये तो केवळ विचार करतो की जर उद्या मला कुठली समस्या आली तर मला कोण मदत करेल, तर मला शिवसेनेची शाखा मदत करेल, आणि म्हणून तो शिवसेनेला जाऊन मतदान करतो. तसंच आपल्या या मिरज मतदारसंघामध्ये सुद्धा कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे आणि म्हणून मी अमुक अमुक पक्षाला मतदान केलं पाहिजे, याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक मतदाराला वाटलं पाहिजे की मी जर उद्या मला जर कुठली उद्या समस्या पडली तर मी हक्काचा पहिला फोन कोणाला करू शकतो, तर मी माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला करू शकतो, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याला करू शकतो. तेवढं संघटन आपल्याला बांधावं लागेल. आज मिरज महानगर.